तर नमस्कार मंडळी, आज आहे दिवस दुसरा कोकणातला. सर्वांचं स्वागत आहे कोकणातून थेट लांजामधून. आणि सकाळ सकाळ वाजता 9 वाजत आलेले आहेत आणि पहिला ब्लॉग तुम्ही बघितला असेल, मग तो कधी येतोय मला ते एडिटिंग करताना समजेल. सो आज हा दुसरा दिवस किंवा दुसरा ब्लॉग समजून घ्या जे काय. आणि आत्ता मला जायचं लग्नाच्या ठिकाणी. सकाळ सकाळ मस्त आहे की गुड मॉर्निंग झाले, कशी झाली गुड मॉर्निंग तुम्ही बघितली. ढोल ताशा रत्नागिरीतला खास जे पारंपरिक वाद्य आहे, लग्नामध्ये वाजवलं जातं, त्याच्या आवाजाने आमची गुड मॉर्निंग झालेली आहे. आणि सो आता निघायचं आपल्याला लग्नाच्या ठिकाणी जायला. Wedding show आहे आपला 10, सॉरी 10, 11 वाजता. 11ला चालू करायचं, 10ला साऊंड चेक आहे. त्याच्यामुळे मस्त आहे की सकाळ सकाळ कोकणात लग्नाची गाणी वाजतात आणि क्लायमेट इकडे समोरचा क्लायमेट दाखवतो, एक नंबर आहे बघा. मस्त पोपळीच्या बागा आहे तिकडे आणि बाजूचं घर मला खूप आवडलं. ॲक्च्युली प्लॉट्समध्ये इकडे झालेलं आहे. सकाळ सकाळ मस्त की आपल्या सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. इकडे मस्त पोपळीच्या बागा आहेत, माडी वगैरे मस्त बांधलेली आहे. आणि आम्ही इकडे होतो बिल्डिंगमध्ये राहायला. सो आता आपल्याला निघायचं आहे शोला जायला. सो तयार होतो थोड्यात आणि जाऊया लग्नाला. आज मंगलाष्टक तुम्हाला बघायला भेटेल आपल्या ब्लॉगमध्ये आणि मुंबईतला परतीचा प्रवास बघायला भेटेल. चला स्टेट्यूनमध्ये लास्टपर्यंत. ब्लॉग कसं वाटत like, comment and share and subscribe. Thank you so much. चला आता मंडळी आलेलो आहे आता जाकादेवी मंदिर, जे इथे आम्ही थांबलो होतो तिथे आजूबाजूलाच होतं. तर पाय पडून गेलो. मस्त पैसे गावाकडे असं फिरायला बरं वाटतं. तर मंडळी आपण आता जे आलो होतो ना ते जाकादेवी मंदिर होतं आणि आता मध्यंतरी गाणं शूट झालं आहे. निखिल सकपाळ ॲक्टर आहे आपला, पंकज भाऊ कीबोर्डिस्ट, अजून खूप सारे, राजेश दादांनी ते गाणं गायलं आहे, देवेंद्र झिमन आहे शाहीर, जावरे बापेरे रावारी लांजेची शान आहे रे. त्याच्यामध्ये जाकादेवीचं मी मंदिर मी बघितलेलं, मला वाटतं ते डान्सचा तिथला फुटेज बघितलेला. सो मला वाटतं हे तेच मंदिर असावं. आणि हे लांजातून मला वाटतं एक आम्ही 5 मिनिट 2-3 मिनटामध्ये आलो इथे. सो असू शकतं, I don't know. इथे कोण नाही सुद्धा, इथे विचारायला सुद्धा कोण नाही आहे. सो जे काय असेल ते असेल. सो चला आता लग्नाच्या इथे जाऊया थोडं, आपल्याला हॉलवर जायचं, नाश्ता वगैरे करायचं. साहेब नाश्त्याला काय?
इडली डोसा.
इडली डोसा, कांदे पोहे ना?
कांदे पोहे नाही, कांदे पोह्याचा कार्यक्रम ऑलरेडी झालेला आहे.
काय? अच्छा, ते तुम्ही कपडे गेलेत ना याच्यानं समजते तुमचे काय तुमचे होणार आहे कांदे पोह्याचे कार्यक्रम.
येस,
फोटो काढले ते बघितले.
लवकरच लवकरच आमंत्रण देणार आपण सगळ्यांना नक्की.
अच्छा, मग मालवणला यायला भेटेल ना मला?
येस येस, वेंगुर्ला.
वेंगुर्ल्याला सगळ्यांचे नंबर लागतात. माझ्या वाटी पिळलं आहे कालपासून. बघू आपण पण नंबर लावू. <laughs> वधूवर सूचक मंडळ.
वधूवर सूचक मंडळ.
चला चला जातो.
आधी गणेश, नंतर योगेश, नंतर ओमकार, नंतर मी, नंतर अभि सर्कल.
आधी गण्या, नंतर योग्या, नंतर मग आपण. मला वेळ आहे अजून 2-3 वर्ष आहे मला अजून टाईम, भरपूर वेळ आहे आपल्याला. चला जाऊया लग्नाच्या इथे. काय वाटतं?
काय बघा इथे आवाज बघा केवढा, इथे काय चाललंय बघा. त्रास झाला, आम्ही काय करू काय कळत नाही. हे हाय बसत ही जागा बघून घे बरं, काय चालला. या सांगा चप्पल काढून टाका. काय बसला का आणखी?
स्टेजच्या इथे स्टेज छोटा पडलाय, एवढासा स्टेज आहे बघता, आणि ह्याच्यावर एवढे जर इन्स्ट्रुमेंट लावायचे. कसरत कसरत नवरो बैलो टाका येऊन दे, आपण काय तर पहिला लावून घेऊया.
नवरो बैलो, नवरो बैलो.
काही काय नाही, साऊंड वगैरे लागतो, सगळं बॅलन्स करतो, मग भेटू. चला चला तर म्हणतो ही फायनल सेटअप लागलेला आहे. ऑक्टोपॅड आहे, योगीचा कीबोर्ड सुद्धा इकडे लागला, ॲडजस्टमेंट केलेली आहे आम्ही जाम. इकडे काकांचा कीबोर्ड आहे. आणि अशीच बसेल ना आज तू खाली चादरी बिदरी अंतरतोस तो काय आलं तुला? अंतरून घालतो म्हणजे झालं फुल कम्फर्टेबल. अभिला तिकडे जागा दिली, अभि मग कुठे बसला आपला. आणि आपलं साऊंड वाले आता साऊंड लावतात. हे गाण्या तुला जागा कुठे आहे? कुठे मध्ये इथे गाण्यामध्ये म्हणजे आम्ही त्या सिंगरला पळवलं, आम्ही सिंगरला इकडे बाहेर बोललो तुम्ही काय उभं राहून गायचं ते गावा.
जाम खाली होणार आहे.
सो चला शिकून आता बॅलन्स करून घेतो. बॅलन्स झाला की मग या ब्लॉगमध्ये काय दाखवता येईल तेवढा.
कसे हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे. मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. चोरीचा मामला मामाही थांबला, चोरीचा मामला मामाही थांबला, प्रेमाने दे हात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती. हो अश्विनी ये ना, ये ना. प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी आणि बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, मी तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला, तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला.
तर मंडळी, आता बऱ्यापैकी गाण्यांचा कार्यक्रम आपला झालेला आहे आणि आता चालू होते म्हणजे मंगलाष्टका, लाईव्ह मंगलाष्टका आतापर्यंत आपण बघत होतो YouTubeवरती. आता आपण सुद्धा पर्सनली वाजवायला आलेलो आहोत. आणि ए मंगलाष्टका कोणाचा आहे? या गोदांड्यावर बोल दे. I I या आजीबाई आमचे लेट आलेत, लेट आली लेट. ओ my God. चला असं आता मंगलाष्टका चालू होतील. चला. ओ सनई चौघडेवाले, ओ सनई चौघडेवाले.
यागो दांड्यावर आता वाजवायचं.
हा नाही.
घडोनिया आला घरा, पल्लवी ही नवरी अक्षय नवरा, जोडा दिसे सुंदरा प्रेमाची.
पाहत होते वाट, एक वीरेचे पाहत होते वाट. चांदणा चांदण झाली रात, चांदणा चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
हो मंडळी, आत्ता संध्याकाळचे वाजले आहेत 5 आणि आत्ता आले लग्नाचे इकडून. आता थोडं फ्रेश झालं आहे. 2-3 तास झोप काढायची आणि त्यानंतर जायचं आहे. गाडी पकडून जायचं लांजा डेपोवरून जायचं रत्नागिरी स्टेशनला. तिकीट नाही आहे आम्हाला. मालक कसा नेणार फडाचे काय माहिती.
कोण मालक? मी मालक.
येस, तूच मालक.
मी फक्त जाताना मालक, येताना मालक नाही.
तू कसा नाही. <laughs> सो आता कसं नेणार आहे बघूया आणि कसं आपलं ट्रॅव्हलिंग होतं ते आज पुढचं. मजा आली. आणि रात्री काल झोप नाही झाले, मच्छर एवढी चावत होती ना, झोप नाही. त्यामुळे आत्ता जरा रूममध्ये आहे, त्याचा इथे झोपायला भेटत आहे. झोपून घेतो थोडं 2-3 तास आणि नंतर पुढचा प्रवास रात्री बघूया. आज आमची आजीबाई सुद्धा सोबत आहे ट्रॅव्हलिंगमध्ये, त्यामुळे थोडी मजा येईल आणि गण्याबाई पण आमचा आज थोडी मजा करेल त्याच्यामुळे. चला ब्लॉग कंटिन्यू करूया. हाड पुसका निघाला रे. ये साईड अभि, अभि साईड, अभि साईड हो. ये नाही लागला.
अतरंगी. म्हणजे आलेलो लांजा डेपोला. योग्या वडापाव कुठला आहे? फेमस वडापाव आहे ना?
भाई एक नंबर टेस्ट आहे.
फेमस वडापाव
तू काल खाल्ला काय?
लांजाला आलात
हां,
भरपूर फेमस आहे.
हा वडापाव खाल्ल्याशिवाय जाऊ नका.
तुम्ही
का
काय
लांजेत आला की हा
बोलतो?
अर्थ नाही लांजाला येऊन.
वडापाव खाऊन जावा.
अच्छा, फेमस वडापाव आहे कुंभार वडापाव.
15 रुपये डिस्काउंट झाले एका वडापाव 15.
अच्छा, किती का बोलतो? तुला दिला स्पेशल?
फेमस वडापाव लांजामध्ये कधी आला तर तुम्ही हा वडापाव खाऊन जावा.
स्पेशल फेमस वडापाव आहे कुंभार वडापाव. हा, तुमचा काय बोलायचं आहे?
बोललो 10 वेळा बोललो, वैतागलो आहे तुम्ही बोलून बोलून.
चटणी एक नंबर.
चटणी का रात्री पण खाल्ला ना?
चटणी आणि वडापाव खूप छान आहे. जसं की भांडूपमध्ये भाऊ वडापाव, तसा
भांडूचा भाऊ वडापाव कॉम्प्रोमाइज याच्याशी नाही करू
लांजामध्ये कुंभार वडापाव.
तसा लांजामध्ये हा कुंभार वडापाव.
शकत.
येऊन खाऊन जावा.
बस का रात्री खाल्ला ना, आवडला म्हणून आता परत खायला आलो.
फ्रीमध्ये नाही, पैसे भरायचे, पैसे भरायचे पैसे.
पहिले पैसे भरायचे.
असं बिल
चला म्हणजे जेवायला बसला ते पण केळीच्या वाणामध्ये एक नंबर फिलिंग. योग्याने शोध लावला. योग्या का आला? पत्रावळा संपल्या होत्या म्हणून काय शोध लावलास?
केळीचं पान म्हणजे सूप.
बाई कोकणातला सूप आणि विषय हार्ड आहे.
विषय हार्ड आहे भाई.
म्हणजे मी जेवायला बसलो ना, पात्रावळा संपल्या, सो आम्ही विचार केला की केळीच्या पानामध्ये मस्त जेवूया. आणि आम्ही हे कुठे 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 एक्सप्लोअर हे केलेलं आपण? कर्नाटकला ना?
हा भाई, आपण कर्नाटकच्या टूरला गेलो लावणीच्या, तिथे इडली पण केळीच्या पानात खाल्लेली आम्ही.
हा, येस, ती मजा वेगळी होती बाई. बाप, इडली सगळं जेवण नाश्ता पाणी सगळं केळीच्या पाण्यामध्ये आम्हाला भेटायचं.
इडली
सो हा सुद्धा आणि कोकणात सुद्धा आपल्याला काय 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 सांग
म्हणजे एक होतं की सांबार टाकले की खाली यायचं, पण सांबार टाकले की खाली यायचं, पण मजा होती, टेस्ट आमची.
मजा होती बाई, मजा होती. त्या त्या टूरला मजा केलेली, आजही मजा करतो मस्त केळीच्या आणि जेवायला बसलो.
तर इथं काय करा माहितीये का, चालवताना सांबर घ्या नाही तर.
सो एन्जॉय करतो जेवण, असं कोकणातलं जेवण आपलं. हे तुला सामान भरता येते की नाही सगळं? हमाल तुला मी 200 रुपये दिले आम्हाला हमालीचे.
अरे नाकात घालवलं आपण काढूया ते.
मागची पहिली, सगळ्यात मागून पहिली.
ए तिघ जण बसणार आहे, तिघ जण.
ए रत्नागिरी जायचंय, ए रत्नागिरी जायचंय.
नाही थांब, हे करणार नाही, पाय नाही, मांड्या घालून.
बघ ग, शेवटचा इकडून पहिला,
हो, ह्याला सवय नाही हो.
नाही, आम्ही दोघं बसणार आहे.
शेवटून पहिला.
अहो ते लाईव्ह चालू झाले.
ए भावा ग.
चला पुन्हा एकदा मुंबई परतीचा प्रवास. आवाज आहे रे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया! मोरया! गेला गणेश, गणेश.
पुढची हल्दी कोणाची? मालवणला.
मालवणला कणकवली.
चला लांजेचं निघालोय पुन्हा एकदा.
आणि हो, मी आधीच सांगतोय, पेमेंट देणार नाही.
काय
आणि पेमेंटचा डीएल नाही.
हा भीक मागा येऊ नका तुम्ही लोक.
तुम्हाला खाणं पिणं सगळं मिळेल, पेमेंटची अपेक्षा करू नका. बाकी काय पण बोला तुम्ही.
इथले चार जण आत्ताच्या आत्ता गायब होतील बघ, लगेच.
हे बघ पुढची.
नाही नाही नाही, ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्यांनी अजिबात येऊ नका.
हा गप निघ निघ बाहेर हो.
बाकी सगळ्यांनी या. पेमेंट देऊ नको, गुगल पे कर. गुगल पे करतो तुम्हाला सगळ्यांना. त्यामुळे लग्नाला नक्की या माझ्या.
हो हो.
काळजीपूर्वक. या गाडीवाला जाणार नाही. हळदीला 4 वाजेपर्यंत डीजे
पाकिट कितीचं भरायचंय?
किती किती?
पाकिट
4 वाजे, सकाळी 4 वाजेपर्यंत डीजे असणार.
आणि वरात वरात
वरात जेवढं तुम्ही वाजवणार तेवढं तुम्ही वाजवा.
वरात 12.
पाकिट
आणि हातातून झाला
ए
पाकिट कितीचं भरायचंय?
काढली त्याचा काय?
कुठलं प्रत्येकाने 2-2 हजार तरी भरा रे.
पाकिट
हे 12 25 25 हजार तरी झाले पाहिजे.
200 200 200 200
म्हणजे रिटर्न तुम्हाला द्यायला मला बरं पडेल ना.
एक कंजूस मराठी.
151 रुपये.
मी लकी ड्रॉ कुपन देणार, लागलं तर लागलं. सॉरी, तुला कसं काय सॉरी लागलाय?
हा, बरोबर बरोबर बरोबर.
चांगला चांगला वाला लॉटरी लॉटरी.
हा लॉटरी
Lottery system.
आणि हो, मला अभि पाहिजे काय?
कशाला?
मला अभि पाहिजे.
एकदा गप ना गणेश.
ए थांब ना.
तर एकदा असं होतं, म्हणजे आता अभि आहे ना, अभि हा गोमूत्राला शी म्हणाला, तर कोणीच गोमूत्र आणि शेणाला शी बोलायचं नाही.
हा थांब.
त्याची स्टोरी अशी आहे की एकदा स्वामींच्या पुस्तकात लिहिलं होतं की ना, एक माणूस होता, तो शेणाला ना सारखा शी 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 बोलायचा. तर त्याला एक असा आजार झाला होता ना की त्याला 7 दिवस टोपली भरून शेण खायला लावलं स्वामींनी. मग त्याने येऊन गोमातेची माफी मागितली की मी परत आयुष्यात कधी शेणाला शी बोलणार नाही. त्याच्यामुळे गाईच्या पोटात 33 कोटी देव असतात, तो तिला किंवा तिच्या शेणाला किंवा गोमूत्राला कधी शी बोलायचं नाही कोणी.
हो.
There are you? Yes.
Yes yes, clap clap
Yes yes.
काय
clap.
Clap bye clap.
काय वाजवा.
टाळ्या वाजवा ताईंसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
फुलं पुष्प पुष्प द्या बाईंना.
या तुम्हाला, तुम्हालाच या.
हे लॉक बाय टाकू नका काय.
चला मंडळी, फायनली पोचलेलो आहे रत्नागिरी स्टेशनला. रत्नागिरी स्टेशनला आता फायनली पोचलो आहे. ए सामान नीट काढ, जे काय तर पाडू नको, समजलं ना? एकनाथ दादा सुद्धा अरे तिकीट आहे ना तुझी? तुझी तिकीट आहे ना? आम्हाला जायचं जनरलमधून घास होता. आणि या दादाने आम्हाला सर्व्हिस दिलेली आहे. दादा आणायला सुद्धा आले होते आणि सोडायला सुद्धा आलेले आहेत. दादा तुमचं काय प्रायव्हेट आहे?
हा, प्रायव्हेट.
आणि काय कॉन्टॅक्ट नंबर काय?
8975408670.
ओके. आणि सर्व्हिस कुठपासून कुठपर्यंत?
रत्नागिरी लांजा.
रत्नागिरी लांजा. म्हणजे आपले जे लांजाचे सबस्क्रायबर असतील ना तर त्यांना कधी सर्व्हिस हवी लागेल तर आपण डिस्क्रिप्शन नंबर देऊ त्यांचा आणि कॉन्टॅक्ट करा.
ए गाडीचा पुढून घ्या. हा पुढून
सो चला आता जाऊया, ट्रेन पकडूया, बघूया कुठली आहे कुठली नाही कुठली.
गाडी गाडी पुढून घे ना गाडी.
गाडीचा लुक दाखवतो. याची टाटा सुमो आहे.
हा
कधी कॉन्टॅक्ट लागला तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
हा, रिजनेबलमध्ये
चला एकदम रेट आम्हाला परवडला, आम्हाला आवडलं ट्रॅव्हल करायला, जाताना सुद्धा आणि येताना सुद्धा. आमच्या पोरांची काय मस्ती आहे ती वेगळीच आहे.
हा तुमच्या यूट्यूबला आहे.
चला तर या गाडीने आपण आलेलो आहोत. ज्योतिर्लिंग प्रसन्न आहे ही गाडी आहे. आणि चला फायनली आपला सामान काढून वाटेक लागूचा. आजीबाय वाटेला चला, वाटेक लागा तुम्ही.
तर हा मुलगा ब्लॉगर आहे.
असं नाही, चिअर्स. अरे येडी, हिला समजत नाही. चिअर्स. <laughs> चला आम्हाला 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 50 रुपये, 50 रुपये आम्हाला, 50 रुपये आम्हाला, 50 रुपये आम्हाला.
हो ब्लॉगर इकडे बघा.
हा येस what. ही आमच्या स्टाईल सगळ्या कॉपी करते. आमच्या पोटावर पाय द्यायला टपले ही पोरगी. हा मंडळी आलेलो आहे फायनली रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. आणि आशिष भाईने आमची तिकीट काढलेली आहे. कुठल्या गाडी तिकीट आहे?
मँगलोर गाडी लेट आहे.
पण आपल्याला मुंबईला जायचं आहे.
अरे पण Mangalore superfast, Mangalore to Mumbai.
Okay okay okay. मस्त इंटिरियर आहे ना. एअरपोर्टला आलं का वाटतं थोडं? खूप डिफरन्स आहे पण एअरपोर्ट आणि याच्यामध्ये.
लवकरच आपण एअरपोर्टला प्रवास करणार आहोत.
येस आपण खूप करू एअरपोर्टला प्रवास, खूप चान्सेस येतात, आपण नाही जात. पासपोर्टनं मुद्दामून नाही काढला आहे मी. So stay tuned and so let's go. मस्त गंधा लागले आहे. कोकण कन्या आहे, मडगाव NGP special. आपली ट्रेन कुठली आहे? आपली ट्रेन कुठली आहे याच्यातली?
लिफ्टने चल ना, लिफ्टने चल ना प्लीज.
हां तुला काय लिफ्ट पाहिजे? तुझा संसार बघ किती झालाय तो. कीबोर्ड, बॅग, स्टँड. माझं पण तेच आहे. पॅडची बॅग इथे, स्टँड बॅग एकनाथ दादाने घेतले आणि पाठीवरती बॅग आहे. सो चलो let's start journey.
हा का आलं हे, का आलं रे?
अरे संसार संसार कसा तवा.
कसा चुल्यावर आधी हाताला, आधी हाताने वाजवा मग भेटतो पेमेंट. समजलं का तुम्हाला? आणि ही बघा, ही नुसती रगडते, नुसतं मुगडा कंपनीची मालक आहे.
मुगडाळ कंपनीची मालक.
नुसतं खायचं काम, नुसता खावायचं काम तुझा. हा कधीतरी.
घे घे.
आणि ही सिंगर नुसती ऑइली खाते.
घ्या रे घ्या, खावा.
हा दे.
ए, आपण कुठल्या पण गाडीचं तिकीट काढून कुठल्या पण गाडीत नाही जाऊ शकत.
हा माझ्या पप्पांनी रेल्वे कंपनी विकत घेतली आहे ना. हा कुठल्या पण गाडीचं काय लॉजिक बोलते तुला समजतं का दीदी?
असं नसतं, आपण काउंटर तिकीट कुठे पण चालतो ना.
हो हो. <laughs> आमची मजा मजा आता अशी चालू होणार आहे. जातो पहिले ट्रेन बघूया कुठली आहे काय नाही. चला, मडगाववरून आलेली आहे, मडगाव टू LTT आहे ही ट्रेन. बघूया काय होतं आणि काय नाही जर्नीमध्ये. सो मंडळी, रात्रीचे 11:45 वाजत आलेले आहेत. 3 ट्रेन सोडल्यात, तुतारी, कोकण कन्या आणि अजून कुठेतरी. हा बाय, अजून एक ट्रेन येते.
नको जाशील, ट्रेन येईल.
हां ओके, आता ही लास्ट ऑप्शन आमच्याकडे. 3 ट्रेन सोडल्यात आल्यापासून. बेकार गर्दी आहे. रिझर्वेशनसुद्धा, आणि रिझर्वेशनला खूप कॉस्टली मागतात. 200-250 तिकीट 600-700ने मागत होते आणि जनरलला तर बेकार गर्दी. सो त्याच्यात आता ही लास्ट ऑप्शन माझ्यासाठी मुंबईत जाण्यासाठी. एवढं सर्व सामान आहे ना की सांगू नाही शकत की कसा जाईन नाही कसा नाही. सो बघूया आता काय होप्स आहेत. I hope जायला भेटेल मुंबईमध्ये. बरोबर, आता वैताग आला आहे जागरण करून करून. पहिल्यांदा असं झालं आहे की झोप आणि माझी पूर्ण नाही झालेली आहे. रात्रीसुद्धा नाही, आज दिवसा 2 तास झोप. पहिल्यांदा असा इश्यू झालेला आहे माझ्यासोबत. आतापर्यंत ट्रॅव्हलिंग करताना, शोज करताना खूप वेळा झोप ट्रॅव्हलिंगमध्ये मी कंप्लीट केलेली आहे, बट यावेळेला असं पहिल्यांदा काहीतरी वेगळं झालेलं आहे. Very difficult artist life.
इथे कुठे आम्ही वॉशरूम तेच वरचंच ना.
चला बघूया आता हिच्यात जागा भेटते काय. एकनाथ दादाची तिकीट आहे, पण आमचं काय खरं नाही आज. चला, काय गाडी आली, गाडी आली, उठा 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 उठा, गाडी आली, चला. हे खा तू आयशीन दिलं परा, आता खाऊ नको. गाडी आली, चल उठ. अरे ती बघ गाडी येते तिकडे. काय समोसा आणलेस?
घेऊ का मी हातात?
खाऊन बघ काय तर कसा काय लागतो तर मला पण सांगा. एवढं सगळं लगेज घेऊन चढायचं आज काय खरं नाही आमचं.
माझे तर आताच हवा टाईट झालाय.
स्त्री नारी शक्ती, स्टँड बॅग ती जड किती आहे माहिती आहे का तुला स्टँड बॅग माझी?
4 बॅग, 1
पुढच्या निवडणुकीला मी उभा राहणार आहे
आणि काय करणार आहेस?
3.
बाई. सगळ्या गाड्या जनरल.
आई शपथ, गव्हर्नमेंटला लुटायला बसलास की काय?
काय
बापसाची ट्रेन नाही, उठ
उठ उठ, गाडी आली, उठ चल. आयशीन दिला परा आता खातोय हा. <laughs> बाबा तुझा अपना
काय
हे अडकणार मध्ये, हे अडकणार मध्ये. हे दादा हे तूच घे रे. ओंकार दादा हे तूच घे.
पॅड घेतो.
आता व्हिडिओ मध्ये आलंय, व्हिडिओ मध्ये
मी काय घेऊ?
का थकलीस, का थकलीस?
आलंय बघा बघा, हे असं असतं.
एवढ्याच्या पॅडची स्टँड बाय घेऊन थकलीस. ट्रेन आली, चल पटापट पटापट. फुलले ले चन माझे फुलले रे फुलराणी.
तुझी का आमच्याशी कशी भांडली.
ए चला ट्रेन पकडा. ए जनरलला गर्दी नाही आहे. चला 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 बाई बाई बाई. ए फुल सेटलमेंट केलेली आहे सामानाची. मंडळ आभारी आहे तुमचं.
नेक्स्ट टाइम फ्लाईटने आम्ही प्रवास करायचे ठरवलेले आहे.
नेक्स्ट टाइम फ्लाईटची माझी तिकीट फ्री करा.
नेक्स्ट टाइम आम्ही विदाउट फ्लाईट आम्ही येणार नाही आणि reservation आणि AC ट्रेनशिवाय आम्ही पुन्हा प्रवास करणार नाही.
Yeah, I know that your feelings man.
हा शेवटचा प्रवास माझा.
अच्छा, ऑर्गनायझर समजला का तो?
भाई बघ, मला तुम्ही जर निवडून जर देणार असाल तर जनरल सगळ्या गाड्या भाई, नो चिक चिक नो झिक झिक.
हा अच्छा, आणि हिला काय करायचं?
मी इथे बसते.
हे दरवाजा खोल ना, इकडनं बाहेर बाहेर चालूक लागतो, समजलं?
आणि हिचे हात बाहेर काढायचे.
बाकी काय करू नको तू. सगळं लगेज, हे लगेज दाखव, आपलं लगेज किती आहे दाखव.
1 2 3 4 5 6 7 आणि तिकडे
हां, आणि विदाउट तिकीट
या
8.
हे पण ते बस सांगा.
तसदीबद्दल मी तुमची सचिन कुडाळकर टीमतर्फे माफी मागतो,
बिल किती
हां, माफी मागतो. आणि
जरा सांभाळून घ्या.
नक्कीच नक्कीच.
हां, अजून काय?
ए हा आशू सरांनी आपलं जायचं तिकीट काढलं, यायचं नाही काढलं.
पुढच्या वेळी आपण हे तुला आता कळतंय. प्रोग्राम संपला, घरी जावा.
लवकर कळलं तुला.
हे मोठं आपलं दुर्दैव.
You are very good man. चलो फायनली आता मुंबईकडे प्रवास.
आता रडून काय होणार
उभं राहून जायचं.
ट्रेन चालू झाली.
हां, काय उभं राहून
नाही, असं आम्ही खाली बसणार आहोत.
उभं राहून रात्रभर, म्हणजे सकाळी आता कधी उतरू माहित नाही.
जायचं? हां, का रात्री तुझ्यामुळे मला झोपायला नाही भेटलंय.
डायरेक्ट भाई पनवेल.
बोलली बेडरूमला जागा आहे, शेवटी मच्छरमध्ये झोपायला लागला आम्हा लोकांना.
छोटा मोठा भाई सीनच नाही, जागा पकडून ठेवा फक्त.
चला मुंबई मोरया.
ट्रेन सुटली. गणपती बाप्पा मोरया.
आजी का आलं? आजी का आलं?
पाहिली ना.
3 रात्रीचे वाजले 3 आणि TCवर आम्ही खेळतोय पकडापकडी. आमच्याकडे तिकीट आहे जनरलची, पण बसायला जागा नाही अजिबात. आणि TC पळ पळ पळवतोय. असं आलं की झोप नाही काय नाही. डोळा लागला होता या भाईने उठवला, चलो भागो अभि भागो. TC येतं जा पुढे सांगतो, परत आम्ही इकडे तेच करतोय. झोप नाही काय नाही आज. आणि एकाचे फाईन 380 रुपये भरायचे, तर एका सीटवर बसू शकतो. कैदी कैदी किती वाईट दिवस आले. कलाकार आता बाथरूम जवळ बसून, कलाकार लोक आता बाथरूम जवळ बसून काय बोलायचं आहे?
ब्लॉग एंड करा.
म्हणते फायनली. हा, आजचा ब्लॉग तू एंड कर. चल काय बोल ना, बोल ना.
चुरचुरेल इकडे इकडे ए चुरचुरेल पण अभिमान वाटेल. काय चुरचुरेल पण अभिमान वाटेल.
एक काम कर ना, लास्ट एंड टेस्लाचा आवाज दाखव ना फायरिंग तुझ्या.
तर म्हणजे आजची जर्नी इथेच क्लोज होते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. सो कसे वाटले दोन ब्लॉग नक्की like, comment and share and subscribe. Thank you so much.